शेतकऱ्यांनी डोळे वटारले आणि निर्यात बंदी उठवली. शेतकऱ्यांची ताकद सरकारला कळण्यासाठी त्यांचे उमेदवार पाडा - राजू शेट्टी. शेतकऱ्यांनी डोळे वटारल्यानंतर सरकार घाबरून गेलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, डोळे वटारल्यानंतर सरकार निर्णय घेत असेल तर त्यांचे उमेदवार पाडा, तर त्यांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ताकद कळेल, असं वक्तव्य राजू शेट्टी यांनी केलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी कांद्याच्या निर्यात बंदीच्या विरोधात आंदोलन करत रस्त्यावर उतरत होते, पण सरकार ऐकायला तयार नव्हतं. आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या आणि भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षांचे उमेदवार धडाधड आता पराभूत होणार अशी लक्षणे दिसू लागली. मग सरकार जागे झाले आणि निर्यातीस परवानगी दिली, याचा आम्ही स्वागत करतो, पण हा फार उशिराने घेतलेला निर्णय आहे. त्याच्यावरचं बंधन काढून टाकावं अशी आमची मागणी आहे.
गेल्या अनेक महिन्यापासून शेतकरी कांद्याच्या निर्यात बंदीच्या विरोधामध्ये आंदोलन करत होते. वारंवार सरकारकडे निवेदनं जात होती, आंदोलनं होत होती, शेतकरी रस्त्यावर उतरत होते, पण सरकार ऐकायला तयार नव्हतं. मग जशा लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्या आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचे उमेदवार धडाधड आता पराभूत होणार अशी लक्षण दिसायला लागली, मग सरकार जागं झालं. आधी गुजरातमधला पांढरा कांदा निर्यात करण्यासाठी 2000 टनाला परवानगी दिली. त्यावर चोही बाजूनी टीका टिप्पणी सुरू झाल्यानंतर आता 99,000 टन कांदा निर्यातीस परवानगी दिली. याचा आम्ही स्वागत करतो, पण हा फार उशिरानं घेतलेला निर्णय आहे आणि आता निर्यातीला परवानगी द्यायची आहे तर त्याला अट कशाला घालता? जेवढा होईल तेवढा कांदा निर्यात होऊन द्या, त्याच्यावरचं बंधन काढून टाकावं अशी आमची मागणी आहे. जर सरकारला आता कळालं असेल, केवळ कांद्याकडे बघितल्यानंतर शेतकऱ्यांनी डोळं वटारल्यानंतर सरकार घाबरून गेलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे, डोळं वटारल्यावर सरकार एवढं घाबरत असेल तर एकदा धडाधड त्यांचे उमेदवार पाडा. त्याशिवाय हेच काय कुठलंही सरकार कांद्याकडे वाकड्या डोळ्यांना बघण्याची हिंमत करणार नाही. तरच कांदा उत्पादकांची ताकद काय आहे हे सरकारला कळेल.
Report SBN Marathi, Sangli.